प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरामध्ये सुखशांती असावी अशी इच्छा असते. जुन्या काळामध्ये अनेक वेळा वडीलधारे लोक घरामध्ये काही गोष्टी करणे टाळण्यास सांगत होते, कारण घरामध्ये सुखशांती आणि लक्ष्मीचा वास हवा असेल तर आपण काही गोष्टी पाळणे आवश्यक आहे. अनेक वेळा नकळत अशा चुका हातातून घडतात ज्यामुळे आयुष्यात मोठे वादळ येतात. त्यातलाच एक म्हणजे चपाती वाढणे. जेवणाच्या ताटात एकदम तीन चपाती किंवा भाकरी जर वाढत असाल तर ती वाढल्यामुळे आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच संपूर्ण कुटुंबाला समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. सनातन धर्मानुसार भोजन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला केव्हाही तीन चपाती अथवा तीन भाकरी एकत्र वाढू नका. जेवणाच्या ताटात चपाती अथवा भाकरी वाढताना हातात चुकूनही चपाती अथवा भाकरी देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार हातात चपाती दिल्याने गरिबी वाढू शकते. तसे आपण केले तर पुण्य देखील कमी होऊ शकते. म्हणूनच अशा चुका करू नका. चपाती नेहमी ताटात किंवा भांड्यात ठेवावी. अनेकदा शिळ्या चपात्या दुसऱ्या दिवशी खाल्ल्या जातात. जर तुम्ही या शिळ्या चपात्या चुकून घरी आलेल्या पाहुण्यांना वाढल्या तर तुमचे नुकसान होऊ शकते. असे केल्याने देव आपल्यावर नाराज होऊ शकतात. त्यामुळे अशा चुका कधीही करू नका. मंडळी, ज्योतिषाचार्यांच्या मते घरातील कुटुंबासाठी जेवढ्या चपातीची गरज आहे त्यापेक्षा चार जास्त चपात्या बनवा, कारण यामधली पहिली चपाती गायीसाठी बनवली जाते, तर शेवटची चपाती ही नेहमी श्वान म्हणजे कुत्र्यासाठी बनवली जाते, तर उरलेल्या दोन चपात्या या पाहुण्यांसाठी ठेवल्या पाहिजे. असे केल्याने घर कधी रिकामी राहत नाही आणि घरात सुखशांती टिकून राहते. पूर्वीच्या काळी घरामध्ये एक खास जागा असायची आणि त्याच ठिकाणी घरातील सर्व सदस्य मिळून जेवण करत असायचे. मात्र आता सध्याच्या जीवनामध्ये आपण पाहतो की लोक बेड, सोफा, हॉल, बाल्कनी किंवा दरवाजामध्ये बसून जेवण करतात. मात्र असे करणे टाळाच, कारण असे केल्याने लक्ष्मी नाराज होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा लहान लेकरांना घराच्या चौकटीवर बसून जेवू घातले जाते, मात्र असे करणे टाळा. कधीही जेवण चौकटीवर बसून करू नये. घराच्या चौकटीसमोर बऱ्याच वेळा शूज आणि चप्पल ठेवल्या जातात. यामुळे कुटुंबात पैशाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून चौकटीच्या बाहेर चप्पल ठेवू नका. जेवण करताना तुटलेल्या किंवा घाणेरड्या भांड्यांचा वापर करू नये. अशा भांड्यांचा वापर केल्याने घरात अशुभता वाढते, तसेच घरामध्ये वाद निर्माण होऊ शकतात. वास्तूनुसार जेवण करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. दक्षिण दिशेला तोंड करून कधीच जेवण करू नये. दक्षिण दिशा पितरांची आहे, या दिशेला तोंड करून जेवण केल्यास पोटाचे विकार होऊ शकतात. जेवण देताना ताट एका हाताने धरू नये असे वास्तुशास्त्रात सांगितलेले आहे. जेवणाचे ताट नेहमी दोन्ही हातांनी धरावे, यामुळे कुटुंबात प्रेम आणि आपुलकी वाढते. जेवताना अन्नाचे ताट कधीही जमिनीवर ठेवू नका. थेट जमिनीवर बसून अन्न घेऊ नका. यासाठी चटईवर बसावे. यासोबतच ताट पाटावर ठेवूनच जेवण करावे.
वास्तुतज्ञांच्या मते बेडवर बसून कोणतेही पदार्थ खाऊ नये. वास्तुशास्त्रात असे करणे अशुभ मानले जाते. यामुळे व्यक्तीच्या मनात नकारात्मकता वाढते. वास्तूच्या मते अन्न खाताना चेहरा पूर्व किंवा उत्तर पूर्वेकडे दिशेने असावा. यामुळे व्यक्तीला योग्य अन्न ऊर्जा मिळते. पूर्वेकडील दिशेला तोंड करून अन्न खाण्यामुळे रोग दूर राहतात. पूर्व दिशा ही देवतांची दिशा मानली जाते. दक्षिणेकडील दिशेने खाणे अशुभ आहे. त्यामुळे त्या व्यक्तीस पचनसह अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. दक्षिणेकडील दिशेने खाल्ल्याने सन्मानावर एक असाधारण प्रभाव पडतो. वास्तूच्या मते अन्न खाण्याबरोबरच ते बनविताना देखील तोंड पूर्व किंवा उत्तर पूर्वेच्या दिशेने ठेवले पाहिजे. तसेच जेवण करताना हातपाय आणि तोंड धुवून जेवण केल्यास माणसाचे आयुष्य वाढते. खुर्चीवर बसून पाय हलवत जेवण करणे अशुभ मानले जाते. तसेच प्लेट हातात घेऊन खाऊ नये. वास्तुशास्त्रानुसार जेवणाचे टेबल कधीही रिक्त ठेवले जाऊ नये. जेवणाच्या टेबलावर खाण्याच्या गोष्टी ठेवल्यास घरात नेहमीच मदत होते. घरात कोणी पाहुणे आल्यास त्याला पश्चिमेकडे बसून जेवण घालणे फायदेशीर ठरेल. तसेच उत्तर किंवा पूर्वेला बसून पाहुण्यांनी भोजन घेतल्यास फायदा होतो. यामुळे घरात धनलाभ होतो. घरात जर डायनिंग टेबल असेल तर तो टेबल घराच्या दक्षिण किंवा पश्चिमेकडे ठेवा. मंडळी, आपली रोजची सवय असते जेवण झालं की त्याच ताटात हात धुवायचं. खरं तर उच्चभ्रू लोकांमध्ये प्लेटमध्ये हात धुणं टाळलं जातं. ते लोक जेवण झालं की उठून बेसिनमध्ये किंवा वेगळ्या भांड्यात हात धुतात. काही लोकांना हे वेगळं वाटत असलं तरी सामान्य कुटुंबात आजही जेवणाच्याच ताटात हात स्वच्छ केले जातात. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असं करणं चुकीचं मानलं जातं. त्यांच्या मते अन्न खाताना हे लक्षात ठेवले पाहिजे की जेवढे खावेसे वाटते तेवढेच घ्या. घरी विशेषतः लहान मुलांना ही सवय असते की ते ताटात जास्त अन्न घेतात आणि फारच कमी खातात, त्यामुळे अन्न वाया जाते. शास्त्रात असं अन्न वाया घालवण्याला अजिबात योग्य मानले जात नाही. त्यामुळे घराच्या आर्थिक विकासात अडचण निर्माण होते. म्हणून ही गोष्ट मुलांना आणि इतर सर्व लोकांना देखील समजावून सांगा की ताटात तेवढेच अन्न घ्या जेवढे ते खाऊ शकतील. यामुळे घरातील सर्व काही सुरळीत चालू राहते. शास्त्रानुसार ताटात खरकटं ठेवू नये. तसेच रात्रीच्या वेळी खरकटी भांडीही घरात ठेवू नयेत. ती वेळच्या वेळी स्वच्छ करावीत. किचन ओटाही स्वच्छ करावा. काही लोक जेवण केल्यानंतर टेबलावर तसेच प्लेट ठेवतात, असं करू नका. जेवणानंतर भांडी ताबडतोब सिंकमध्ये किंवा घरात जिथे जिथे भांडी धुत असतील तिथे ठेवावीत. याशिवाय लक्षात ठेवा की अन्न खाल्ल्यानंतर त्याच ताटात खरकट हात कधीही धुवू नये. असे केल्याने स्वतः संकटांना आमंत्रण देण्याची बाब आहे.
जेवणादरम्यान या सर्व छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतल्यास तुम्ही तुमचे जीवन आनंदी करू शकता. जेवताना काही खास गोष्टी लक्षात ठेवण्याबाबत वास्तुशास्त्रातीलही चर्चा होती. या वास्तू टिप्सचा अवलंब करून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. भोजनाला आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत अन्नाला देवता मानण्यात आले आहे, त्यामुळे भोजनाचा सन्मान केला जातो. प्राचीन काळापासूनच आपल्याकडे ताटाखाली लाकडी पाट किंवा तिवई ठेवण्याची प्रथा आहे. ही प्रथा आजही ग्रामीण भागात सर्रास आढळते. यामागे अन्नदेवेचा सन्मान करण्याची भावना असते. याशिवाय अनेक भागात जेवणानंतर ताटातील पाणी पिण्याचीही परंपरा आहे. यामागे अन्नाचा प्रत्येक कणाला सन्मान देण्याचीच भावना आहे. मंडळी, जेवताना नेहमी मांडी घालून बसावे. जेवणाचे ताट उंचावर ठेवावे. कधीही सोफा किंवा बेडवर बसून जेवू नका. जेवणाआधी श्लोक म्हणावा. श्लोक नाही तर किमान जेवण झाल्यावर देवाचे आभार माना. ताटातील प्रत्येक पदार्थाचा घास काढून ठेवावा आणि मग जेवावा. तुम्ही जेवायला बसल्यावर कोणी दारात भिकारी मागायला आलं तर त्याला उपाशी ठेवू नका. मंडळी, जेवताना भांडण आणि वादविवाद करू नये. यामुळे अन्नदोष लागतो. जेवलेले अन्न अंगी लागत नाही. तसेच यामुळे अन्नपूर्णा देवी रुष्ट होते. वास्तुदोष निर्माण झाल्याने अनेक समस्या निर्माण होतात. आंघोळ न करता कधीही जेवण करू नये. यामुळे नकारात्मकता वाढते, आळस वाढतो आणि आजारांना आमंत्रण मिळते.